राम कृष्ण हरी माऊली. वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पाहावी पंढरी, या संतवचनाप्रमाणे आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था, नांदेड, महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या वतीने भव्य ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सांगता सोहळा येत्या 29 ऑगस्ट 2025 रोजी शुक्रवारी 9 ते 12 या वेळामध्ये आपल्या परिसरातील स्वर्गीय उद्धवरावजी पाटील कौडगावकर यांच्या पवित्र अशा मामा मंगल कार्यालय, तालुका लोहा या वास्तूमध्ये भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये संपन्न होणार आहे. तरी या कार्यक्रमाला परिसरातील सर्व भाविक भक्त मंडळींनी आवर्जून उपस्थित राहण्याची कृपा करावी, अशी विनंती आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या वतीने आपल्याला करण्यात येत आहे. तरी या विनंतीला मान देऊन सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची कृपा करावी व दुपारी 12 वाजता महाप्रसाद भंडाऱ्याचं आयोजन आहे. तरी परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या महाप्रसाद भंडाऱ्याचा अवश्य लाभ घ्यावा, ही नम्र विनंती. राम कृष्ण हरी.